नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल आणि परवा या फक्त 2 दिवसामध्ये इंडिगोच्या 1000पेक्षा जास्त फ्लाईट्स कॅन्सल झालेल्या होत्या. या हजारो फ्लाईट्स कॅन्सल झाल्यामुळे एअरपोर्टवर इतका गोंधळ उडाला की एअरपोर्टची हालत बघा रेल्वे स्टेशनपेक्षाही वाईट झालेली आहे. आता हे सगळं होण्यामागे आपल्या मोदी साहेबांचा काही हात आहे का? सरकारने या कंपनीकडे 2 वर्ष दुर्लक्ष केलं म्हणून हे झालं असं म्हणतायत आणि आता सरकार या कंपन्यांच्या समोर झुकलंय आणि याच्यामुळे प्रवाशांची सिक्युरिटी आणि पायलटची झोप ही जी आहे ती सॅक्रिफाईस होत आहे हे बोललं जात आहे. या सगळ्या गोष्टी काय आहे अत्यंत सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला आज समजून सांगते. हा व्हिडिओ एकदम छोटा असेल. काय झालं मी तुम्हाला सांगते. दुसरी एक गोष्ट ती म्हणजे राहुल गांधी यांनी 2 वर्षापूर्वीच हे सांगितलं होतं असं म्हणतायत की असं काहीतरी होणार आहे. ते राहुल गांधींनी काय सांगितलं होतं, काय लिहिलं होतं हे पण पाहूया. तर झालं असं की जानेवारी 2024मध्ये आपल्या DGCAने, DGCA म्हणजे नियम बनवणारी एक कंपनी आहे, DGCAने नियम बनवलेला होता. हे बघा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हा DGCAचा नियम आहे. 8 जानेवारी 2024ला त्यांनी चेंजेस आणलेले होते, काही नियम बनवलेले होते. काय चेंजेस होते ते? तर ह्या ज्या काही कंपन्या आहेत, विमान कंपन्या, ह्या कर्मचाऱ्यांना आराम करू देत नाही, झोपू देत नाही. भारतातून अमेरिकेमध्ये गेले, वापस आले तर त्यांना तरीही आराम नसतो. त्याच्यानंतरही अजून एक डोमेस्टिक त्यांना हे करावं लागतं, म्हणजे सर्व्हिस कंप्लीट करावी लागते. इतकं भयंकर त्यांच्यावर कामाचं प्रेशर आहे, झोपायला वेळ मिळत नाही आणि त्यामुळे 3 पायलट्सचा मृत्यू ऑन पेपर झालेला आहे आणि या गेल्या काही वर्षांमध्ये. आणि बाकीचे अनेक लोकांनी जॉब सोडून दिला या प्रेशरमुळे. अनेक लोक की बाबा काहीतरी होईल म्हणून असं सगळं केलेलं आहे. त्यामुळे DGCAने नियम बनवला की तुम्ही खूप काम देऊ शकणार नाही, इतक्या इतक्या याच्या दरम्यान तुम्ही आराम दिला पाहिजे, असा नियम 2024लाच बनवला आहे. आता ज्या अर्थी असे नियम बनवले म्हणजे आता कंपन्यांना जास्त लोकांना हायर करावं लागणार, कारण ह्या कंपन्या पहिले काय करत होत्या तर कमी लोकांकडून भरपूर काम करून घ्यायचं, त्यांना झोपूच द्यायचं नाही, हे चालत होतं. हे असं पायलट लोकांनी लिहून ठेवले, तुम्ही जाऊन वाचा इंटरनेटवर. तर आता भरती करून घ्यावं लागणार होती खूप मोठी. यांनी काय केलं, 2 वर्षापासून, मी आता तुम्हाला तारीख दाखवली, भरती वाढवलीच नाही. DGCAने सांगितलंय की आम्ही नियम लावणार आहे जूनपासून. जूनपर्यंत पण ह्यांनी भरवलं नव्हतं. DGCAने अजून नियम मुदत वाढवली, मग ती डिसेंबरची मुदत आणली की आम्ही डिसेंबरपासून लागू करू आणि हा नियम डिसेंबरपासून लागू केला. आता ही भैताड कंपनी Indigo यांना हे कळलं नाही की 2 तारखेला आपल्याला इतक्या उडाणं करता येणार आहे, आपल्याला इतका आराम द्यावा लागणार आहे, इतक्या लोकांची गरज लागणार आहे. त्यांना ते कळलं, परंतु यांची आता मोनोपोली आहे आणि मोनोपोलीमुळे ह्यांना हे जास्तीचे लोक भरूनच घ्यायचे नव्हते. यांना हे घडवून आणायचं होतं की लोकांची गैरसोय होऊ दे, म्हणजे सरकार बरोबर गुडघ्यावर येईल, आमच्या समोर टेकेल. झालं असंच.
प्रेक्षकांची गैरसोय झाली, लोकांनी रील केले, व्हिडिओ केले आणि सरकारला जाग आली. तसं पाहिलं ना तर मी तुम्हाला सांगते, हे जे रील व्हिडिओ आहेत ना, हे सामान्य जनतेने करून टाकले म्हणून कळलं. या गोदी मीडियानी तर दाखवले नाही की काय गोंधळ उडाला तिथे एअरपोर्टवर. एक दोन नाही, जवळपास भारतातल्या सगळ्या एअरपोर्टवर हा गोंधळ उडालेला होता. हा मीडियाने दाखवलेला नाही आहे. सरकारला प्रश्न विचारला नाही की हा गोंधळ का झाला. सामान्य लोकांनी सांगितलं, सामान्य लोक खवळले. एवढं सगळं झाल्याच्या नंतर आता 2 दिवस खोळंबा झाला, लोक सरकारला प्रश्न विचारायला लागले. तेव्हा सरकार मग आता यांना म्हणते की काहीतरी करा, काहीतरी करा. तेव्हा इंडिगो म्हणतात 3 महिने लागणार आहे आम्हाला आता अजून, म्हणजे 3 महिन्याने हे सगळं दुरुस्त होऊ शकतं. तेव्हा सरकारला कळलं की म्हणजे 3 महिने हे असंच रोज गोंधळ एअरपोर्टवर, लोक तर आम्हाला पार म्हणजे शिव्याच घालतील ना. शेवटी सरकारने गुडघ्यावर आले आणि म्हणले की ठीक आहे, आम्ही तुम्हाला नियम लागू करायला अजून मुदत देतो, म्हणजे करून घ्या पायलट करून काम, झोपू नका देऊ त्यांना, आराम नका देऊ. म्हणजे काय, हे वरून हवेमधून उडणं म्हणजे सोपं आहे का? इतकं सगळं गुडघ्यावर कशामुळे आलं सरकार, कशामुळे आलं सांगू का? आता तुम्ही म्हणाल नरेंद्र मोदी का झुकले? कारण आज आपल्या पूर्ण याच्या फ्लाईटच्या मार्केटमध्ये म्हणजे या एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये 60% पेक्षा जास्त शेअर आहे या इंडिगो नावाच्या एकाच कंपनीचा. आता या एका कंपनीचा शेअर असल्यामुळे ऑब्व्हियसली सगळ्यात जास्त फ्लाईट्स पण हीच कंपनी उडवते, सगळ्यात जास्त यांचेच जातात आणि त्यामुळे कर्मचारी कमी पडले यांनाच, आणि कर्मचारी कमी पडले म्हणून कॅन्सल ज्या फ्लाईट झाल्या टोटल त्याच्यामध्ये पण यांचा शेअर मॅक्सिमम आहे. आता भारतामध्ये काय आहे तुम्ही बघत असाल, आधी आहे ना खूप साऱ्या वेगवेगळ्या कंपन्या होत्या. हळूहळू त्या मोनोपोलीवाल्यांनी, ह्या लोकांनी सरकारच्या बाबू लोकांना काय काय करून करून बाकीच्यांना इन्क्वायरी बसवून बसवून इतकं ढिलं करून टाकलं आणि स्वतःची मोनोपोली केली. आता ह्या मोनोपोलीमुळे काय होतं मी तुम्हाला सांगते. मोनोपोली म्हणजे कुठल्याही एका क्षेत्रामध्ये काही एक किंवा दोन, मोनोपोली म्हणजे एकच आहे, एक किंवा दोन, डिओपोली म्हणूया, दोन अशा लोकांचं जेव्हा वर्चस्व असतं तेव्हा ते सरकारला मॅनिप्युलेट करू शकतात, ते ब्लॅकमेल करू शकतात. जसं आता इंडिगोनी केलं की नाही बाबा आम्हाला तर 4 महिने काय कर्मचाऱ्यांची भरती एवढ्या करणं म्हणजे काय सोपं आहे का? 1000 फ्लाईट एकाच दिवशी 2 दिवसात त्यांच्या कॅन्सल होतात, म्हणजे किती लोकांना भरती करून घ्यावं लागेल, 4-5 हजारपेक्षा जास्त लोकांना भरती करून घ्यावं लागेल, आम्ही इतक्या लवकर नाही करू शकत. मग सरकारला वाटलं बापरे, म्हणजे इतके लोक आता परत 4 महिने रोज अशी गर्दी होणार, रोज हे काहीतरी होणार, लोक किती शिव्या देणार. म्हणून सरकारला अशा प्रकारे ब्लॅकमेल करतात, मोनोपोलीवाले सरकारला ब्लॅकमेल करतात. त्यांना स्वतःचा फायद्याशी घेणं देणं असतं.
प्रेक्षक जे आहे, प्रेक्षक म्हणण्यापेक्षा ज्याला म्हणूया प्रवासी, प्रवासी यांच्या आरोग्याचं, त्यांची सेक्युरिटी, त्यांची सेफ्टी याच्याशी त्यांना काहीच घेणं देणं नाही आहे. आता जर का पायलटची झोप नाही झाली, विमान उड्डाण करणं किती काय सोपं आहे का? सांगितलं जातं आहे की अर्ध्या रात्रीसुद्धा यांना वेगवेगळ्या ठिकाणचे हे असतात, शिफ्ट असतात. बायोलॉजीचा जर का विचार केला ना, तर एक म्हणतात की रात्री 2च्या आसपास जी आहे ती भयंकर झोपेचा काळ असतो. न झोपलेल्या माणसाला पण त्यावेळेला झोप येऊ शकते. अशा याच्यामध्ये पण या लोकांनी काय केलं आहे, तर नाही आम्हाला करून घ्यायचं. आणि आता सरकार मानलं, ठीक आहे म्हणे तुम्ही करा नंतर. मी काय म्हणते, याच्यात काय करू शकलं असतं माहिती आहे सरकार? सरकार हे करू शकलं DGCA की जानेवारी 2024ला नियम आणलाय, फेब्रुवारीमध्ये यांनी भरती सुरू केली का? जूनपर्यंत भरती सुरू केली का? ठीक आहे, जानेवारी 2025 आला म्हणजे तेव्हा तरी भरती सुरू केली का? एका वर्षांनी पण नाही केली. अहो 2 वर्ष दिले ना. दर 3 महिन्यांनी यांना विचारायला पाहिजे होता किती भरती केली, कितीपर्यंत आले कॅपॅसिटी, तुम्हाला नियम फॉलो करायचे आहे. DGCA म्हणजे काय, कोणत्या अमेरिकेतली कंपनी नाही ना. ठीक आहे, आम्ही नियम लावणार म्हणजे लावणार, तुम्ही नाही केलं तर मग होणार खोळंबा, तुम्ही सरकार आहात. पण यांच्याकडे बघितलंच नाही. आता आज जेव्हा एवढा खोळंबा झाला, मुरली मोहोळ काय करताय तो? मुरली मोहोळांचं मी तुम्हाला हे दाखवते, त्यांचं ट्विटर. आता 2 दिवसापासून एवढं सगळं हे बघा ट्विटर. मुरलीधर मोहोळ साहेब आपले पुण्याचे आहेत म्हणून सांगते, आणि आपल्या महाराष्ट्राचे आहेत, आणि मुरलीधर मोहोळ हे राज्यमंत्री आहेत. हे त्यांचं ट्विटर आहे. हां सॉरी, हां हे मुरली मोहोळ. हे बघा काय आहे, नरेंद्र मोदी पुतीनला भेटले, पुतीनला भेटले, त्यांचेच फोटो आहे, पुतीनला भेटले, त्याचेच फोटो आहे. अरे बाबू मोहोळ साहेब, 2 दिवसापासून एवढा गोंधळ उडालाय, तुम्ही मंत्री आहात ना तिथले, तुम्ही काय टाकताय? यांच्या याच्यावरून कळतंय तरी का? यांनी निदान 2 शब्द हे तरी लिहिले का की प्रवाशांनो काळजी नका करू, आम्ही सगळं बघतोय? नाही. हे मंत्री आहेत का कोण PR agent आहे मला काय कळत नाही आहे. दुसरं म्हणजे जे हे आहेत मंत्री, ज्यांच्याकडे त्याचा कारभार आहे या मंत्रालयाचा, त्यांनी ट्विटरवर फोटो टाकला. बघा तुम्ही, हा फोटो टाकलाय त्यांनी ट्विटरला. हे मंत्री आहेत आपले, उड्डयन मंत्री, रेड्डी नाव आहे त्यांचं, आणि यांनी असा फोटो टाकला. याच्यामधनं तुम्हाला काय कळतंय का की हे काहीतरी बसलेले आहेत आणि काहीतरी डिसाईड करतायत? हे तर धडाचा कम्प्युटर पण दिसत नाही आहे. हे त्यांचं ऑफिस आहे ह्या मंत्र्याचं. हे असे फोटो टाकून आपल्याला सांगत आहेत की आम्ही पूर्णपणे त्याच्यावर काम करत आहोत, मीटिंग बोलवलेली आहे वगैरे वगैरे. आता ह्या सगळ्या गोष्टीतनं जे काही दुसरं अजून एक येत आहे ते म्हणजे राहुल गांधी यांनी काय सांगितलं होतं. लोक असं म्हणतायत की राहुल गांधी यांनी 2 वर्षापूर्वीच हे सांगितलेलं होतं. हे बघा, राहुल गांधी यांचं हे ट्विट आहे. इंडिगो तुम्हाला ट्विटच डायरेक्ट दाखवते, सॉरी फेसबुकवर आहे माझ्या ते ट्विट, सफारीवर जावं लागेल. हां, हे पण मी तुम्हाला सांगून देते. हे काय झालंय, यांचं होतं लग्न, एंगेजमेंट काहीतरी, त्यांना जायचं होतं, फ्लाईट कॅन्सल झाली, त्यांनी ऑनलाईन केलंय. हे लोक प्रेक्षक असे बसलेले इथे, ते पोहोचूच शकले नाही त्या मंडपाच्या ठिकाणी जिथे व्हेन्यू होता, जिथे ते काम होतं. ठीक आहे. आणि आता मी तुम्हाला हे दाखवते राहुल गांधी यांचं हे बघा, हे राहुल गांधी यांचं ट्विट आहे आणि हे राहुल गांधी यांनी लेख लिहिला होता मागच्या वर्षी, a new deal for Indian businesses, fair play or monopoly, jobs or oligarchies. Rahul गांधींनी तेव्हाच सांगितलेलं होतं की तुम्हाला हे जे काही मोनोपोली आहे, ही इंडिगो जी काही वाढलेली आहे, हे देशासाठी म्हणजे काय म्हणूया, देशासाठी नाही, या सगळ्याच गोष्टीसाठी घातक आहे आणि हे असं वाढू देणं. या कंपन्या काय करतात, सगळ्या कंपन्यांना, अमेरिकेसारखा देश, तिथं 10 मेन कंपन्या, बाकी सॉरी 50 कंपन्या आहेत, 50 फ्लाईट्सचे वेगवेगळे फ्लाईट्स आहेत. आपल्या ठिकाणी तुम्ही जर का एअरपोर्टवर जाऊन बघा, खास करून तुम्हाला इंडिगो दिसेल किंवा एअर इंडिया दिसेल किंवा अजून 2-3 विस्तारा वगैरे दिसतील, पण त्या पण खूप कमी आहे. आणि हे यांची मोनोपोली चाललेली आहे. सरकारचं काम असतं मोनोपोली थांबवणं, जेणेकरून कॉम्पिटिशन होईल. यांची मोनोपोली झाल्यामुळे काय झालं तर गेल्या 5-6 वर्षापासून फ्लाईटचे तिकीट काहीचे काही वाढले. पहिले 2000 जे तिकीट होतं ते आता 8000वर गेलेलं आहे. मी सांगते ना, त्याच्याकडे बघून, त्यामुळे हे कशामुळे झालं, यांची मोनोपोली आहे. मोनोपोलीमुळे काय होतं की हे उद्या जर का बाकीच्या कंपन्या समजा कामच नाही करू शकल्या, त्यांच्यावर सतत सरकार इन्क्वायरी करत राहिलं, तर हे काय म्हणणार, ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला मुंबईवरून दिल्लीला जायचं आहे का, पहिले त्याचं तिकीट होतं 4000 रुपये, आता ते म्हणतील नाही नाही 15,000 रुपये भरावं लागणार. एकच कंपनी असल्यामुळे दुसरं काय ऑप्शन नाही आहे आणि लोकांकडे पैसा असतो म्हणून ते भरतील, पण त्याने लूट होते ना. आणि काल पण झाली, फ्लाईटचे तिकीटं कायच्या काय वाढले. आता हे सगळं जे काय आहे सरकार याच्यावर करू शकलेलं नाही असं म्हणताय. राहुल गांधी यांनी हे जे ट्विट केलं होतं ते सांगत आहेत. आणि दुसरं म्हणजे हे जे नेहमी आपले मोदीजी फोटो काढत असतात, ह्या ठिकाणी ह्या ह्या एअरपोर्टचं उद्घाटन झालं, त्या ठिकाणी त्या त्या एअरपोर्टचं उद्घाटन झालं. डेटा काय आहे माहिती आहे? सरकारी डेटा असा आहे की 15 एअरपोर्ट असे आहेत की जे आत्ता तयार झालेत या 2-4 वर्षात, 15 एअरपोर्ट पूर्णपणे बंद आहेत. जागा ते घेतात. आपल्याकडे महाराष्ट्रात पण जागा घेणं चाललेलं आहे त्या ह्याच्याजवळ, शिरूरजवळ, त्या ठिकाणी ते जागा घेणार, पण तिथे एअरपोर्ट बांधलं तरी पण तिथे कामच होऊ शकणार नाही. कारण की हे कशासाठी चाललंय माहिती आहे का, हे जागा घेणार, बांधणार, हा भूखंड जो आहे तो याच्या गळ्यात जाणार, कॉन्ट्रॅक्टरला दिला जाणार, कॉन्ट्रॅक्टरला गव्हर्नमेंटकडून पैसा मिळणार, परत कॉन्ट्रॅक्टर काय करणार तर त्या कंपन्यांना चंदा देणार. हे सगळं चालणार आहे याच्या पुढे. UPमध्ये 7 एअरपोर्ट आहे उद्घाटनानंतरच बंद झालेले म्हणतात. हे बघा, हा दैनिक भास्करचा रिपोर्ट आहे.
त्याच्यानंतर हे काही हे आहेत आपले पायलट आहेत की जे सांगत आहेत की आम्हाला किती अवघड झालेलं आहे हे काम करणं. आणि इंडिगोनी या सगळ्या याच्यानंतर 2 दिवसांनी माफी मागितली आणि कारणं सांगितली. त्या कारणामध्ये माहिती आहे का, मेन जे कारण आहे ते सगळ्या शेवटी सांगितलं, क्र्यू रोस्टरिंग रूल्स. पहिल्यांदा सांगितलं ग्लीच आला आहे, टेक्निकल ग्लीच आला आहे, शेड्यूल चेंज झालेले आहेत, विंटर सीझन आलेला आहे, ॲडव्हर्स वेदर कंडिशन आहे. म्हणजे ही व्यवस्था इतकी सडलेली आहे की जे मेन कारण आहे ते कारण तुम्ही सगळ्यात शेवटी अशा 100 कारणांमध्ये गोंधळून देत आहे. थोडक्यात हे लोकांना फसवत आहे आणि हे लोकांनी याच्यावर प्रश्न विचारला पाहिजे, नाही तर काही दिवसांनी काय परिस्थिती येईल याची कल्पना करवत नाही. हे सगळे झोपलेले लोक आहे. हा जो मंत्री दिसतोय ना तुम्हाला काम केल्यासारखा, हा मंत्री कामच करत नाही आहे. मोहोळ कोणाचं काय करताय तर मला वाटतं ते मोहोळ दिवसभर मोदीजी काय करतायत हेच बघत आहेत, स्वतःच्या मंत्रालयात काय चाललं हे बघत नाही आहेत. आणि त्यामुळे प्रश्न हा आहेच की आपला देश नेमका कुठे जात आहे आणि याच्याविषयी प्रश्न उपाय हाच असतो की बोलत राहणे. अजूनही हे जे काय फ्लाईटमध्ये जाणारे लोक आहेत ना, काही बोलत नव्हते. काहीच लोक आहेत की जे राग व्यक्त करताय, बाकीच्यांना असं वाटतं हा काहीतरी झालं असेल काहीतरी. अरे सरकारला प्रश्न विचारा, सगळ्यात जास्त घाबरतात ते तुमच्या प्रश्नांना. अरे प्रश्न विचारला म्हणून संचार साथी नावाचं ॲप बंद केलं, प्रश्न विचारले म्हणून संचार साथी, नाही तर ते बंद केलं नाही म्हणजे ते कंपल्सरी करणार होते, ते मागे घेतलं. आणि आता आपण बोलत नाही राहिलो, हे इंडिगोला त्यांनी सूट दिलेली आहे, हे परत एकदा झोप न झालेले पायलट विमान चालवायला तिथे बसवणार आहेत, त्यामुळे आपण बोलत राहिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया सांगा. तुमच्या ओळखीचे कोणी गेले होते का, काय त्यांचा नेमका गोंधळ झाला, कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.